नमस्कार, मी आपली मावशी सुनंदा पाटील दंडवत. सुगरणीचा खोपा या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर आपण आज व्लॉगला सुरुवात करूया सकाळी सकाळी. आता सकाळचं तर आवरलं माझं, मला वेळ मिळाला नाही त्या गोष्टींना व्लॉग घ्यायला, तर मग मी आता उशिरा का होईना घेते व्लॉग. आज आपण स्त्रियांवर बोलू काही. चला तर मग, कवी प्रेमचंदजींनी म्हटलं आहे, स्त्री जन्म तेरी यही कहानी, आंचल में दूध और आँखों में पानी. हे बघा, मी आता ही म्हण म्हटली आहे किंवा हे प्रेमजींचं वाक्य म्हटलं आहे, पण मला कितपत बरोबर म्हणता आलं हे मला माहिती नाही, पण मी म्हटलं आहे, जसं आलं मला तसं म्हटलं आहे. खरंच तसंच आहे, स्त्रीचा जन्म तसाच आहे. ती एका पुरुषाला जन्म देते, घडवते, तरी पण तिला काही एक महत्त्व नाही आहे. आता तरी ठीकठाक आहे, आता तरी स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून योग्य दिशेने चालले आहे, हे तर बरोबर आहे. आता जे चाललं आहे ते व्यवस्थित आहे आणि शिक्षणाचं महत्त्व आईवडिलांना देखील पटलं आहे आणि मुलांना पण पटलं आहे. मुलं आपल्या जे जे काही त्यांच्या खांद्याला खांदा लावून कमवणारी अशा स्त्रीसोबत आपलं लग्न करता. आता सगळ्यांनाच ते काही पटलं आहे, पण आधी खूप वाईट परिस्थिती होती हो, खूपच वाईट परिस्थिती. स्त्रीला फक्त एकतर व्यवस्थित जरी परिस्थिती असली तर पडद्यात ठेवायचं, नाहीतर परिस्थिती जरी हलाख्याची असली तर तिला शेतीबाडीचे कामं, ढोरं ढाकरं हेच करावं लागतं. आणि आता पण काहीच जे काही ज्यांच्यापर्यंत शिक्षण नाही पोहोचलं किंवा जे नाही अजून सुशिक्षित झाले त्यांच्याकडे असंच आहे अजून. तर मग बघा, तर जन्माला आली आणि दोघीकडनं हुसकली असं झालं आहे. माहेरवाले म्हणता आमच्याकडे आता तुझं काहीच घेणं राहिलं नाही बाई, आम्ही लग्न करून दिले. आणि सासरवाले म्हणता बाई तू परक्या घरचीच आहे, आम्ही आमचे वेगळे आणि तू परक्या घरची आली आहे आमच्यामध्ये, असं काहीसं आहे. पण हे योग्य आहे का? हे योग्य नाही. आपण आपल्या घरी आणतो तिला आणि आता जन्माला आल्यापासूनच पहिल्याने होतं, आपण आता तसं राहिलेलं नाही. आता वडिलांना शिक्षणाचं महत्त्व पटलं. वडील कशाही परिस्थितीचे असले, गरीब असो, श्रीमंत असो, कसेही असो, पण ते काबाड कष्ट करून आपल्या मुलीला शिकवतात. त्यांना तर आपल्या मुलीच्या शिक्षणाचं महत्त्व कळलंच आहे आता. पण बघा, जेव्हा मोठी होते ती शिक्षण करून दुसऱ्याच्या घरी जाते, पण त्या लोकांना काही तिचं महत्त्व नसतं. ती कितीही कमावलं, कितीही तिने काबाड कष्ट केले, ती कितीही सुशिक्षित असली तरी पण तिला अगण्य मानलं जातं. ती त्यांच्या गणतीत बसणारी व्यक्ती नसतेच जवळजवळ. असं बऱ्याच दिवस चालतं. पण मग ती पुढे जाऊन कसं बसं येतं तिच्या हातामध्ये, पण असं बऱ्याच दिवस चालतं, पण हे योग्य नाही आहे. आपली पण जी काही मुलगी आहे ती दुसरीकडेच जाते, ती पण स्त्री आहे, जन्म देणारी स्त्री आहे, आपलं जो संसाराचा गाडा ओढते ती पण स्त्री आहे, असं आहे ते. आणि आता तर सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया पुढे आल्या आहे, पण पहिल्याने खूप वाईट परिस्थिती होती. आता पण आहे बरं का, जिथे शिक्षण नाही, जे सुशिक्षित नाही, जे पाड्यावर आहे, जे म्हणजे लांब जसं काही डोंगराळ प्रदेश असेल, जिथे शिक्षणच पोचलं नाही, जिथे सोयीसुविधाच नाही, तर शिक्षण कसं काय पोचेल? शिक्षणाचं त्यांना महत्त्व कसं काय राहील? स्त्रीने फक्त कष्ट करावे, बस एवढंच. आणि ती कष्ट करण्यासाठीच जन्माला आली आहे, बस एवढंच. नोकरी करणारी असू द्या, ती ऑफिसर असू द्या, ती कुठलीही स्त्री असू द्या, तिला फक्त एक कमवण्याचं साधन, आपलं घर सांभाळण्याचं साधन, मुलाबाळाला जन्म देण्याचं साधन, अशी ही व्यक्ती आहे एक, असं म्हणूनच तिला अगण्य मानण्यात येतं. पण असं नाही हो, तिला पण मन असतं, तिला पण भावना असतात, तिला शेवटचं पूर्ण आयुष्य ती आपल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारासाठी पूर्ण आयुष्यपणाला लावते. पण नाही तरी आपण तिची किंमत करत आहेत. भरपूर लोक आहेत असे, काही विचारे आहेत चांगले की ते स्त्रीला किंमत देतात, स्त्रीची किंमत करतात, पण अजून असंच आहे. ती बिचारी घरात काही झालं तरी तिच्या डोळ्यात आलेले अश्रू पुसून घेते आणि आपल्या उद्योगाला सुरुवात करते. आणि समाजामध्ये सांगतही नाही, कारण की माझ्या नवऱ्याची बदनामी होईल, माझ्या सासरवाल्यांची बदनामी होईल, किंवा मी ज्या काही मुलाबाळांना जन्म दिलेला आहे मग त्यांचं कसं होईल, लोक तर त्यांना वेगळ्या नजरेने पाहतील, किंवा मोठे झाल्यावर त्यांच्या लग्नाला अडचण येईल, असं म्हणून नाही ती बाहेर सांगत. ती सगळ्या मनातल्या मनातच या गोष्टी ठेवते, डांबून ठेवते. असं आहे स्त्रीचं. तर मग मी काही वेगळं बोलत असेल तर मग मला तसं तुम्ही सांगा मला कमेंटद्वारे. पण असंच आहे, प्रत्येकाच्या घरी आई आहे, तुम्हाला माहीत आहे. आई आणि मुलांना माहिती असतं, मुलगी असो मुलगा असो, त्यांना आपली आई कशी आहे हे माहिती असतं. आपल्या आईने किती स्ट्रगल केलं आहे, किती संघर्ष केला आहे, हे पण ते त्यांना माहिती असतं. ते आईला मुलं आईला सांभाळता, मग नंतर आईच्या भावना सांभाळून घेता मुलं मुली. पण मग जेव्हा ज्या मुलाला दुसऱ्याच्या घरची स्त्री आपण जेव्हा मुलगी करून आणतो, लग्न करून आणतो, तेव्हा मात्र जे काही वडिलांनी केलं आहे तेच मुलगा करतो. पण असं करू नका. आणि बघा, मुलींनी पण समजून घ्यायला पाहिजे. आताच्या मुली समजून घेत नाही. आता जरी जवळपास बऱ्याच मुली अशा असल्या, पण बाकीच्या मुली वेगळ्या पण झाल्या. शिक्षणामुळे माणसाने नम्र झाला पाहिजे. ज्ञानाने नम्र झालं त्याला ज्ञान म्हणतात. ज्ञानाने जरी वेगळं वळण लागलं त्याला ज्ञान म्हणत नाही. मग तुमच्या शिक्षणाचा काय उपयोग? जसे तुमचे आईवडील आहेत तसेच त्याचे पण आईवडील आहेत. तुम्हाला फार मोठ्या अपेक्षाने करून आणली आहे, तर तुम्ही त्या जबाबदाऱ्या सांभाळायला पाहिजे आणि सासूला आई मानलं पाहिजे, सासऱ्याला वडील मानलं पाहिजे. तुमचे आईवडील तरी आता लांबच आहेत ना, आता हेच आहेत ना. आणि आईवडिलांनी काय तुमचं फक्त लग्न करून दिलं, बस एवढंच केलं ना. यांनी तुम्हाला जसा काही मुलगा जन्माला आला तेव्हापासून त्यांनी संघर्ष केला आणि त्यांना वाटतं की नाही, हे माझ्या बाळाला कामात येईल, हे माझ्या बाळासाठी आहे, ही वस्तू माझ्या बाळाला कामात येईल, पुढच्या आयुष्यासाठी, पुढच्या भविष्यासाठी कामाला येईल असं वाटतं त्यांना. अहो, त्यांनी खूप अपेक्षा केल्या असतात तुमच्याकडनं आणि तुमच्याकडनं मुलगा तरी व्यवस्थित असतो एखादी वेळेला, पण सून त्या मुलाला फार मजबूर करते. तो त्याला पण तो पण काय करणारे आहे, मुलं बाळं झालेले असता, इकडे आईवडिलांना सोडता येत नाही, इकडे आपली जी काही अर्धांगी असली तिला सोडता पत्नी असली तिला सोडता येत नाही, बरोबर आहे ना? काय करेल, अशाने त्याची घुसमट होते आणि मग त्याला पण काहीतरी वेगळाच पर्याय करतो तो. तो नको असलेले पर्याय शोधत असतो आणि त्या वळणाला जातो. हे बरोबर नाही. स्त्री ही मातृत्व शक्ती आहे, ती प्रेमळ आहे, ती एक तिच्या मायेची मूर्त आहे ती अक्षरशः. आणि ती तुम्ही त्या मूर्तला आपण पणाला लावलं पाहिजे संसारासाठी, मुलंबाळांसाठी, आपले जे काही घरचे आहेत त्यांच्यासाठी आपण ते घर सांभाळलं पाहिजे. त्या घराचं आपण मंदिर केलं पाहिजे. कशाला पाहिजे दुसरे मंदिरं, कशाला मंदिरामध्ये जायला पाहिजे? तुम्ही जा वेळप्रसंगी, तुम्ही श्रद्धा ठेवा, माझं तसं म्हणणं नाही, पण आपलं घरच आपण मंदिर बनवलं पाहिजे. आपले सासरे विठोबा आहेत, आपली सासूबाई रुक्मिणी आहे, असं नाही का होऊ शकत? होऊ शकतं असं, आपण केलं तरच मात्र. असं आपोआप कशाला होईल? तर तुम्ही असं म्हणजे मनाने मोठे व्हा आणि मन मोठं करा. हे पहा, एवढं तेवढं तर प्रत्येकाकडे चालू असतं. आई आणि मुलीचं पण होतं. आई मुलीसाठी योग्य मार्गदर्शन करते तेव्हा मुलीला पण वाईट वाटतं, तसंच सुनीला पण वाटतं. आणि सासवांनी पण व्यवस्थित राहिलं पाहिजे. आपली मुलगी दुसरीकडे गेली, ती आपल्या सुखादुःखाला येऊ शकत नाही, ती आपल्याला एक कपभर चहा बनवू शकत नाही, पण आपली सून आपलं सगळं करणार आहे. ती ड्युटी सांभाळते, काम सांभाळते, तिचा काय व्यवसाय असेल ते सांभाळते आणि आपलं करते. आपण मैत्रिणीसारखं राहिलं पाहिजे. सून आणि सासू दोघींनी मैत्रिणीसारखंच राहिलं पाहिजे. तेव्हा तो संसार आहे, तेव्हा ते संस्कार आहेत, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला माहिती नाही. आणि माझ्या जर काही बोलण्यात चूक झाली असेल तर मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा की मावशी तुम्ही इथे इथे चुकलात.
ठीक आहे, तर मग तुम्ही पण असंच काही चालू द्या. चांगले संस्कार फार महत्त्वाचे आहेत आणि आपल्याला आपल्या आईवडिलांचे संस्कार दाखवायचे आहेत. आणि आपल्याला जर सासू असली तिला पण आपल्या घराचे संस्कार आणि आपले जे काही आपण संसार केला आहे त्याचा अनुभव दाखवायचा आहे. आणि दोघांनी पण मोठं मन करून राहायचं आहे आणि व्यवस्थित संसार करायचा आहे. आणि बघा, आपण स्त्री शक्तीला पण पुरुषप्रधान शक्तीने मान द्यायचा आहे. स्त्री शक्ती फार मोठी आहे. तिच्या हृदयातनं, तिच्या उदरातनं सगळे रत्न जन्माला येतात, हे तर तुम्हाला माहिती आहे ना, हे नाकारता येणार नाही. तर चला मग, ठीक आहे, भेटू तर उद्याच्या व्लॉगमध्ये. नमस्कार. तुम्हाला जर का माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.